हा, त्याला सांगते पिकू कसा भुंकतो. पिकू कसा भुंकतो ग? ते बघ, पिकू कसा भुंकतो दाखव. चला बाय.
Bye bye.
लवकर या.
आम्ही जेवढं म्हणजे प्रयत्न तर करणार की बाबा, तसं आम्ही गाडी सगळे स्लो चालवतो, व्यवस्थित चालवतो, पण लवकर पोहोचायचा प्रयत्न करू.
आणि व्यवस्थित जा.
तू काही घाबरू बिबरू नको, निवांत लावून घे सगळं प्रॉपर आणि बस, चल मग.
हो. चालेल, हां, बाय. सगळं घेतलं ना?
हो.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि जसं तुम्ही सकाळी बघितलं की सकाळी आज ते पहाटेच त्यांना गावी जायचं होतं, त्यांच्या फ्रेंड्सना, एका फ्रेंडला भेटायला जायचं होतं त्यांच्या, त्याच्यामुळे मग ते सकाळी लवकर गेलेत. आणि आज माझं रुटीन जे आहे तर ते एकदम हेक्टिक होणार आहे. माहीत नाही कसं होणार आहे मला, कारण सकाळी जवळपास आता 3 तास झालं मी उठली आहे, पण मनूने मला काहीच करायला नाही दिलं. म्हणजे लिटरली बाथरूमला जाण्यापासून ते चहा पाणी पिण्यापर्यंत सुद्धा वांदे झालेले आहेत. एवढं अवघड आहे तिच्यासोबत खरंच, कारण ती एक तर सकाळी झोपत नाही, झोपली तरी ती जास्तीत जास्त तिची झोप अर्ध्या तासाची आहे. त्याच्यामुळे आता दाखवते मी काय करते. बाई, हा काय प्रकार, आ? हा काय प्रकार <laughs> बघितलाय का असं कोणी प्रकार? आ मनू, बघा बघा किती तिची तळमळ चालली आहे. आता मी बेड आवरल्याशिवाय तुला बाहेर काढणार नाहीये. <laughs> हो, काढते काढते काढते. ओ हो, छान आहे ना झोका. तर आता सकाळपासून ही अशा गोष्टी चालल्या. 2-3 तास झालं उठून, पण साधं बेड पण नाही आवरून घेतला. तर म्हटलं आता मी तिला अर्धा तास झोका दिला, ती झोपली पण नाही आहे. मग म्हटलं आता तिला बघत बघतच सगळ्या गोष्टी करायला लागणार आहेत आपल्याला, कारण बाप्पांची आरती करायची, मला अजून आंघोळ करायची, नाश्ता करायचा आहे, सगळ्याच गोष्टी तशाच बाकी आहेत. आणि ही तर मला काहीच नाही करायला देत. म्हटलं पहिले रूम आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग जे काही गोष्टी होत्या ते तो तुमच्यासोबत शेअर करते. तर रूम चकाचक झाली आहे. आता म्हटलं पहिले बाहेर तिला थोडा वेळ ठेवते आणि कसं तरी तिला स्ट्रोलरमध्ये सध्या मी ठेवले, तर तसं ठेवूनच तिचं काहीतरी खायला बनवते, जेणेकरून ती थोडीशी शांत होईल. आणि जसं म्हटलं 2 दिवसापासून ती काही खातही नाही आहे, पण तेवढेच 2 घास जरी पोटात गेले तर ती थोडं शांतपणे खेळू शकेल. हां मनू, पप्पा असताना किती हेल्प होते. कुठेत पप्पा, कुठेत पप्पा?
आता किचनमध्ये जर गेलं ना तर माझ्या मागे मागे यायचं, नाही तर मग पिकूची ही जागा आहे, तो दोन्ही दरवाजाच्या मध्ये बसतो, नाही तर मग त्याच्या मागे जायचंय. आणि तो कसं त्याच्या एकदम जवळ येईपर्यंत तो वाट बघतो, पण खूपच नंतर त्याला जर हात लावायली तर मग तो तिच्यावरती भुंकायला चालू करतो. त्याच्यामुळे तिला मी खाली नाही एकटीला ठेवू शकत. आणि स्ट्रोलरमध्ये एक तर ती जास्त वेळ थांबत नाही, नाहीतर मग काहीतरी तोंडामध्ये घाल किंवा घाण तोंडात घाल, इकडून इकडून निघण्याचा प्रयत्न कर, कारण आता तिला त्याच्यात पण थोडंसं असं उभारता येतं, ह्या गोष्टी करता येतात. त्याच्यामुळे स्ट्रोलर पण मला नाही वाटत ह्याच्या पुढे तिला खूप दिवस काही कामामध्ये येईल, पण ठीक आहे, सध्या थोडंफार येतं यूजमध्ये. असं बसली आहे 5-10 मिनिट का होईना, आता मी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग आमच्या हे डॉलचे तर ना सारखे सेल डाऊन होतात 2-3 दिवसातच, हो ना? चालतच नाही ती, रांगतच नाहीये, एनर्जीच नाही तिच्यामध्ये. तू तिला फूड दे, दे फूड. कसं तरी नादी लावून आता जेवण बनवून घेते तिचं. असं आहे. चला चला चला, जेवण तयार आहे. एवढं रडायला काय होतं? बघितलं बाहेर येण्यासाठी किती चाललंय. चल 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 चल. झाली सुटका? सुटका झाल्यासारखं वाटते स्ट्रोलर मधून. हो, आता जेवताना परत कशी मज्जा येते, कशी मज्जा येते. चला पहिले आता आम्ही खाऊन घेतोय. चला खाऊन नंतर झोपणार आहे आम्ही, आधी नाही झोपायचं आहे. हा रत्नाखचित फरा तुझ कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बहरा, रुंझुनतीने पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. आमच्या आंघोळ, जेवण, झोप सगळं झालंय है ना. आणि आता थोडंसं थंड लागत होतं म्हणून आम्ही स्वेटर घालून बसलोय. हो ना, हो ना. सकाळी पोराला फोन केलाय, मला म्हणला मी येणार नाही, आणि आता अचानक बापरे.
सरप्राईज.
आणि मी आधी खुश कशामुळे झाले माहितीये का, आज आमची भांड्या फरशावाली बाई नाही आली.
हा
आणि मला वाटलं बरं झालं ते आलं.
पिकू.
कोण आलं? अरे बापरे, बस भारीच, एकदम भारी सरप्राईज. कधी निघाला होता?
एक तासापूर्वी.
हो का?
बस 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 बस.
ते छोट्याला घ्यायची सवय, हा इतका मोठा दिसू लागलाय ना.
तिथं घेतलं का त्याला?
हा, ते रात्रभर माझ्याकडेच होतं.
<laughs> तो पण बघ ना लगेच कसा तुझ्याकडे आला.
ओळखलं ना त्याने मला, शेपटी वाढलेली मी.
<laughs> बरं झालं आला. बस पाणी घेते. असंच आनंद झाला ना, एक तर सकाळपासून पप्पा नाही दिसत आहे आणि आता भैया दिसला. हा, लाड करणारी माणसं दिसली, कसा आनंद होतो. होय रे.
सकाळी तिथं आरती बिरती केली, मग गेलो आरती केली.
आमची तर आरती आज 12 वाजता झाली. पिल्लू प्रसाद.
थोडं ते बाबा नंतर घेतो आता.
वा, काय काम केलंय आल्या आल्या. म्हणजे इथे मी जिथे अर्धा तास घातलाय ना तिला झोपवण्यात, तिथे तू 2 सेकंदात उठून घेतली तिला. मी विचार केला होता आता मी सगळं काम आवरेल.
मन गुड मॉर्निंग मनू. कोण दिसते रे? ओळखलं का म्हणून?
तुझ्याकडे आली पण ती माहितीये का? नाही ते येत नाही ती कोणाकडे.
येत तिकडं पण येत होती लगेच माझ्या. कोण आहे म्हणून मी?
मामा, मामा कस काय आला अचानक?
मामा, ते मामा.
हा, कस काय आला मामा अचानक? कस काय आला? सरप्राईज द्यायचं बोललं म्हणून सरप्राईज. आयडिया नाही. सकाळी त्याला फोन केलाय मी की तू येणार आहे का, म्हणजे ये तू माझ्याकडे, कारण ज्ञानूच्या तिकडे आला होता तो, काहीतरी काम होतं म्हणून. आणि तो म्हणला तिथे लांब पडेल. म्हटलं ठीक आहे, तुला सुट्टी नाही आहे तर राहू दे, नेक्स्ट टाइम ये किंवा मीच आता येणार आहे तिकडे. आणि अचानक आला. मी म्हणते मावशी आल्यात, मी किती खुश झाले माहितीये का. आणि बघते तर भैया, मग तर जास्तच खुश.
हा, म्हणून पण खुश.
हा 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 हा. आज आमच्या मावशीच कुठे गेल्यात काय माहिती. होय, सगळं काम तसंच बाकी आहे. हो, आता मामाकडे शांत राहायचं काय, मामाकडे राहायचं.
ओके, कशी हसती.
मन्या कसं रमले मामाकडे? हा, कशी रमले, कशी रमली मनू मामाकडे? हा, मामाला कसं काय ओळखलं तू एवढं पटकन? कसं काय ओळखलं ग? कसं काय ओळखलं?
काय काय म्हणून पिकू दादा कसा बोलतो?
हा, त्याला सांगते पिकू कसा भुंकतो. पिकू कसा भुंकतो ग? ते बघ, पिकू कसा भुंकतो दाखव. ए मनू, पिकू दादा कसा भुंकतो? भू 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 तसा. भैया आल्यानंतर त्याला सांगते कसा भुंकतो ते. <laughs> चला फ्रेश हो, आता आरती करू आपण. तू तर झाली फ्रेश. हो, आता मी पण फ्रेश होते. तर आता भैया थोडासा आराम करतोय आणि कालच सोसायटीमधल्या गणपतीच्या आरतीला जायचं होतं, पण काल मनूची किरकिर हे चाललेली, त्यामुळे तिकडे तर काही जाता आलं नाही. म्हटलं आज जाऊयात. आणि गप्पा मारता मारता ना बघा 7:30 वाजले. आता 7:30 7च्या दरम्यानच तिथली आरती असते. बघत हाती लागते की कशी. आणि काल बऱ्याच जणांनी मला मनूचं पण विचारलं. काल मी गेले होते दर्शनाला फक्त नंतर, तर मनूला नाही आणलं म्हणून मग तिला पण घेऊन चालले. आणि आज तिथे थोडासा प्रोग्राम पण आहे, सो ते पण अटेंड करू म्हटलं आपण. चलो चलो, किती खुश झालीये. हा?
आज आपण इकडे सर्व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जमा झालो आहोत.
अरे बापरे, आत्ता आलोय आम्ही तिकडच्या सोसायटीमधल्या गणपतीची आरती करून आणि तिथे कल्चरल प्रोग्राम आहे, पण मनू नव्हती शांत बसत म्हणून तिला घेऊन आले. आज एवढे जण नवीन मिळाले आम्हाला, भेटले तिथे, हो ना. आणि ती सगळ्यांकडे गेली न रडता, नाहीतर शक्यतो ती कोणाकडे जात नाही. जेव्हा आम्ही दिदींकडे गेलो होतो ना तेव्हा पाहिलं ना, ती कोणाकडेच जात नव्हती आणि आज एकदम व्यवस्थित सगळ्यांकडे राहिली. तर आता घरच्या गणपती बाप्पाची आरती करूयात आपण. घरच्या गणपती बाप्पाची आरती करूयात का? तिथे सगळेजण कसे क्लॅप क्लॅप करत होते. हा, डान्स झाला की क्लॅप क्लॅप कसं करायचे? हो ग मनू.
वाट पाहायचं.
संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे चतुर्वंदना जय देव.
आता इथे आमच्यासाठी फक्त भात लावतीये. बाहेर जायच्या अगोदरच वरण तर झालेलं, फक्त डाळ भात घरी करायचा होता आणि रोटी आणि बाहेरून काजू मसाला, काय काजू
हम्म. काजू मसाला.
काजू मसाला मागवला. कारण काहीतरी जरा भाऊ आलाय तर म्हटलं स्पेशल काहीतरी. हा,
<laughs>
नॉनव्हेज तर नाही खाऊ शकत ना गणपतीच्या मध्ये.
हम्म.
आणि आता हे पण नाही आहेत, आम्ही दोघंच आहेत. तर म्हटलं मग चला बाहेरूनच मागूयात. आज मावशींना मजा केली माझी किती.
हम्म.
मावशी तर माझे बरोबर कामाच्या वेळी मजा करतात.
त्यांनी सांगायचं ना अगोदरच.
हो ना, त्यांच्याकडे फोन नाही तरी आजी येते त्याच्यामुळं.
हम्म.
आणि भैया मला तेवढं पावला. <laughs> भैया आला म्हणून माझे भांडे झाडून फरशी सगळं झालं, नाही तर माहित आहे तसंच राहिलं असतं उद्यापर्यंत.
हम्म.
भैयाने सांभाळलं तिला किती वेळ. आणि अशी ती जात नाही माहिती कोणाकडे, तुझ्याकडे गेली, त्याच्यानंतर आता बाहेर गेलो होतो ना तिकडे पण सगळ्यांकडे राहिली ती एवढी छान.
हम्म. तिचा मूड चांगलाच होता वाटतं आज.
हा, तिचा मूड चांगला होता, तिचं पण एकदम मूड चांगला.
<laughs>
चला आता जेवण करत करत ना मस्तपैकी बिग बॉसचा गणेश चतुर्थी स्पेशल इथे एपिसोड बघतो आणि जेवण करतोय. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.